राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आपल्या निवासस्थानी श्री गणेशाची मूर्ती स्थापन करून गणेशोत्सवाची सुरुवात केली. पारंपरिक वाद्य, टाळ, मृदुंग आणि भजनांच्या गजरात गणेशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजा अर्चना करून गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार मिटकरी यांनी प्रार्थना करत देशभरातील शेतकऱ्यांवरील संकट दूर व्हावं अशी मागणी केली. तसंच वराह जयंती साजरी करणाऱ्यांना गणेश सद्बुद्धी देव असंही ते म्हणाले.
आता तुमच्याशी बोलताना मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, पिकं खराब होण्यावर आलेली आहेत, त्यामुळे हे संकट लवकरात लवकर दूर हो. शेतकरी बळीराजा जो या जगाचा पोशिंदा आहे त्या पोशिंदाला बळ मिळो आणि शेतकऱ्याच्या शत्रूंना सुद्धा निपात करण्याचं बळ आमच्यात येवो. मात्र अलीकडे शेतकऱ्याचा मोठा शत्रू असलेल्या रानडुकराची पूजा करणारी लोक त्यांना सुद्धा सद्बुद्धी भेटो हे मी गणरायाच्या चरणी साकडं घातलेलं आहे.